राज्यभर आता नमो मोदी उपक्रम राबवण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष वैद्यकीय मदत कक्षाचा पुढाकार घेण्यात आलेला आहे आणि मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन होणार आहे. नागरिकांनी याचा लाभ घेण्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवाहन केलेलं आहे. आणि दरम्यान नमो मोदी उपक्रम कसा राबवण्यात येणार आहे यावरती नजर टाकूयात ग्राफिकच्या माध्यमातून. शिबिरामध्ये सुमारे 1500 रुग्णालयांचा समावेश असणार आहे. झोपडपट्टी वाड्या वस्त्यांवरती 25,000हून अधिक शिबिराचं आयोजन होणार आहे. सुमारे 40 लाख नागरिकांच्या आरोग्य तपासण्या करण्याचं ध्येय असणार आहे. शासनाच्या आरोग्यविषयक योजनांच्या माध्यमातून उपचार देखील केले जाणार आहेत. सकाळी 8:30 ते दुपारी 12:30 या वेळेमध्ये शिबिराचं आयोजन होणार आहे.